नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष साप्ताहिक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर रोजी शुभारंभ केला. राज्यातही त्याच दिवशी अनेक ठिकाणी अभियान प्रत्यक्ष राबवण्याला सुरुवात झाली. स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान देशातल्या प्रत्येक माता आणि भगिनींसाठी समर्पित असून एकही महिला आवश्यक सुविधा किंवा संसाधनांच्या अभावामुळे एखाद्या आजाराची शिकार ठरू नये हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अंतर्गत सर्व महिलांच्या मोफत वैद्यकीय तपासणीची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असून संबंधित औषधं सुद्धा मोफत दिली जाणार आहेत. देशातल्या नारी शक्तीची ताकद अधिक वाढवणाऱ्या या अभियानाबाबत अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागात संचालक पदावर कार्यरत असलेले डॉक्टर विजय कंदेवाड उपस्थित आहेत. नमस्कार सर, या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपण बघितलं जातं की स्वस्थ नारी सशक्त परिवार म्हणजे निरोगी महिला, निरोगी स्त्री आणि त्या अनुषंगानं तिचा परिवार, तिचं कुटुंब सशक्त कसं असेल, सुदृढ कसं असेल या संदर्भातलं हे अभियान राबवलं जात आहे. सध्या स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे अभियान अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ह्या अभियानामागची मुख्य उद्दिष्ट काय आपल्याला सांगता येतील?
निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचं हे अभियान केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल खरोखर म्हणजे मी म्हणेल की हे आरोग्य विभागाच्या माध्यमातून एक चांगलं मोठं अभियान हे राबवलं जाते. सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत हे अभियान राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि त्याचं राज्यस्तरीय त्या ठिकाणी उद्घाटनसुद्धा मुंबईमध्ये आपण एका मोठ्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे की जनजागृती व्हावी. आणि आज आपण इथे आम्हाला म्हणजे या ठिकाणी निमंत्रित केलं आणि एक एक चांगल्या प्रकारची याच्या याच्यामधूनही ग्रामीण भागापर्यंत जनजागृती होणार आहे. त्यामुळे सह्याद्रीचे मी सर्वप्रथम विभागाच्या वतीने आभार मानतो.
अगदी
आणि मुख्यत्वे करून या अभियानाचा जो उद्देश आहे ते म्हणजे जे माता आणि बालकं आहेत त्यांच्या आरोग्याची या ठिकाणी शासनाने दखल घेतलेली आहे आणि त्यासाठी जेवढ्या काही माता भगिनी आहेत आपल्या, त्यांना या ठिकाणी या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सेवा दिल्या जाव्यात आरोग्य विभागाच्या मार्फत. आणि त्यामध्ये आरोग्य विभाग, त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभाग, आपलं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि अगदी खाजगी डॉक्टरांनासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आवाहन केलेलं आहे की बाबा तुम्हीसुद्धा तुमच्या लेवलवर ह्याच्यामध्ये हे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानामध्ये सहभागी होऊन यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यावं. यामध्ये उद जो मेन फोकस आहे आपला की ज्या माता भगिनी आहेत, बालकं आहेत, यामध्ये पुरुषांना देखील ते जर आले तर आपण त्यांनाही सेवा देणार आहोत.
बरं.
पण मेन उद्देश माता आणि बालकं आहेत की त्यांना जे काही व्याधी आहेत तर त्या ठिकाणी आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत त्यांना मोबिलाइज करून आमच्या सब सेंटर आहे किंवा आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, सर्व रुग्णालय आहेत, आपले मेडिकल कॉलेजेस आहेत आणि एम्पॅनल्ड हॉस्पिटल जे आहेत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून तिथल्या तज्ज्ञांच्या मार्फत ह्या सर्वांच्या तपासण्या करून त्यांना आवश्यक ते औषधोपचार मोफत, त्यांच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. आणि ज्यांना कोणाला गरजेनुसार समजा भविष्यात काही त्याच्यात सर्जरी लागली, ऑपरेशन लागत असेल, काही अधिकचे उपचार लागत असेल, त्याची देखील व्यवस्था एक प्लॅन्ड वेनी याच्यामध्ये केली जाणार आहे.
हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता सांगितलात. नाहीतर काय होतं की लोकांचा गैरसमज होऊ शकतो की अभियान फक्त दोन सप् ऑक्टोबरपर्यंतच आहे, तर मग त्यानंतर पुढचं काय आमचं, म्हणजे त्या संदर्भात एखाद्या आजार संदर्भात पुढे आणखी जर उपचार घ्यायचे असतील तर मग ते मिळणार किंवा नाही मिळणार. तो तुम्ही मुद्दा क्लिअर केलात की त्याचा पाठपुरावा नंतर घेतला जाणार आहे, तुम्हाला जर काही आजार असेल किंवा तुमच्याकडे तुम्हाला काही एखादी अडचण असेल तर.
निश्चितपणे प्रत्येक हां हो
तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात की हे अभियान राज्यामध्ये सुद्धा राबवलं जात आहे, तर राज्यामध्ये कुठले विशेष उपक्रम या निमित्तानं आयोजित केले जात आहेत?
माननीय आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर सरांच्या संकल्पनेतून आपण ह्यामध्ये एकवीस उपक्रम आपण पहिल्या दिवशी म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी राज्यामध्ये राबवलेले आहेत. त्यामध्ये मग आपण विशेष शिबिरांचं पंच्याहत्तरपेक्षा अधिक शिबिरांचं आपण त्या दिवशी आयोजन केलं होतं सर्व आरोग्य संस्थांमध्ये राज्यामध्ये. त्यामध्ये एन सी डी स्क्रीनिंग असेल म्हणजे ब्लड प्रेशर, मधुमेह आहे किंवा cervical cancer, breast cancer, oral cancer महिलांमध्ये पर्टिक्युलरली, त्यामध्ये त्यांचा ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय जो असतो त्यासाठी आवश्यक त्या तपासण्या, सिकल सेलसाठी आवश्यक ते तपासणी, एखादी गर्भवती माता असेल तर तिची राहिलेली तपासणी, तिला लसीकरण, तिच्या बा बा बाळांना लसीकरण, हे अशा प्रकारच्या विविध उपक्रम.
ओके.
आणि त्यामध्ये आमच्याकडे राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम हा जो राष्ट्रीय मोठा कार्यक्रम आहे त्यामध्ये शाळातल्या मुलं जे आहेत शाळेमधले त्यांचंसुद्धा नेत्र तपासणी शिबिरं किंवा त्यांना काही व्याधी असतील की जनरल सर्जरी लागते, कोणाला हृदयविकार असेल तर त्यांचे पण विशेष तपासण्या करून आपण त्याच्यामध्ये संदर्भित करून एक प्लॅन केलेला आहे की बाबा याच्या हृदय शस्त्रक्रिया असतील तर ते एम्पॅनल हॉस्पिटलच्या माध्यमातून व्हाव्यात.
ओके. बरं.
तर असं हे विशेष अभियान पंच्याहत्तरपेक्षा अधिक कॅम्पच्या माध्यमातून राज्यामध्ये आमच्या मंत्री महोदयांच्या संकल्पनेतून आपण राज्यात राबवलेलं आहे आणि त्याला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे.
सर, बघतो आपण नेहमी कुटुंबामध्ये महिलांची भूमिका ही तशी मध्यवर्ती असते आणि केंद्रस्थानी असते. कुटुंब साधारणपणे ती आपण म्हणतो ना गृहमंत्री असं सर्वसाधारणपणे म्हटलं जातं महिलेला, तर हे सगळं करत असताना ती स्वतःच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देत नाही. आणि ही समस्या आहे ही फक्त एखाद्या विशिष्ट वर्गापुरता याच्यातलाही भाग नाही आहे. अगदी श्रीमंतांपासून ते अगदी गरिबांपर्यंत प्रत्येक घरामध्ये आई, ती महिला ही कुटुंबाची देखभाल करत असताना, कुटुंबाची काळजी घेत असताना, आपल्या मुलाबाळांची काळजी घेत असताना स्वतःच्या आरोग्याकडे तिचं अगदी स्वभावतःच तिचं दुर्लक्ष होत असतं. तर आता तुम्ही हे जे अभियान राबवत आहे, हे अभियान आपल्याकडे राबवलं जातं आहे, त्या अभियानाच्या माध्यमातून महिलांना या दृष्टिकोनातून, या अनुषंगानं कसा लाभ होणार आहे, कशी नेमकी तरतूद केली गेलेली आहे जेणेकरून त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं?
आता ह्याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या माध्यमातून जर सांगायचं गेलं तर आमच्याकडे अगदी प्रत्येक व्हिलेज लेवलला म्हणजे गाव पातळीवर आमच्या आरोग्य संस्था आहेत आणि त्या उपकेंद्रामध्ये आमची तिथे ASHA, A N M, M P W हे वर्कर्स आमचे तिथे असतात. तर त्यांना ह्या माध्यमात या आपल्या अभियानामध्ये आम्ही सहभागी करून घेतले पॉझिटिव्हली आणि त्यांच्या माध्यमातून ह्या माता भगिनी बालकं जे आहेत यांना मोबिलाइज करून आपल्या उपकेंद्रामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेण्याची व्यवस्था केलेली आहे.
बरं.
तिथे संदर्भित करून मग आपले प्रायमरी आमचे समुदाय आरोग्य अधिकारी, मेडिकल ऑफिसर पी एस सीचे जे आहेत ते त्यांची आरोग्य तपासणी करतील आणि आवश्यकतेनुसार त्यांना मग पुढे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालयामध्ये संदर्भित केलं जाईल. गरजेनुसार मेडिकल कॉलेज आहेत किंवा एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये पाठवलं जाईल, अशी ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विभागाच्या माध्यमातून मला इथे सांगायला निश्चितपणे आवडेल की सर्व ह्याच्यामध्ये ज्या सोयी सुविधा आहेत त्या मोफत आपण देतोय.
बरं.
यामध्ये सर्व प्रकारच्या आवश्यक त्या चाचण्या असतील आणि मेडिसिन्स असतील ते आपण मोफत देतोय. एखादी संदर्भ सेवा एखाद्या मातेला लागली तर त्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून तिला आपण जिल्हा रुग्णालयापर्यंत संदर्भ सेवा सुद्धा आपण त्याच्यामध्ये मोफत देतोय. आणि ह्याच्यात आपण ह्या अभियानामध्ये आपण विशेष करून आपल्या रुग्णालयांच्या माध्यमातून स्पेशलिस्ट कॅम्प्स आपण ठेवलेले आहेत, ज्यामध्ये विशेष तज्ज्ञ आपण सेवा जे म्हणतो की मग स्त्रीरोग तज्ज्ञ असेल, बालरोग तज्ज्ञ असेल, फिजिशियन आहेत किंवा कान नाक घसा तज्ज्ञ आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, स्किनचे स्पेशलिस्ट आहेत, हे विविध चौदा प्रकारचे स्पेशलिस्ट हे आमच्या जिल्हा रुग्णालयात आहेत. तर असे हे विशेष विशेष तज्ज्ञ शिबिर आपण आयोजित केलेली आहेत.
सर, तुम्ही आता उल्लेख केलात रुग्णा रुग्णवाहिकांच्या माध्यमातून संदर्भ सेवा पुरवण्यात येतात. संदर्भ सेवा म्हणजे काय, जरा सोप्या भाषेत सांगा, म्हणजे लोकांना कळेल जास्त.
म्हणजे आपल्याकडे दोन प्रकारच्या ॲम्ब्युलन्स सेवा आहेत, एकशे दोन आणि एकशे आठ.
एकशे दोन ही मुख्यत्वे करून माता आणि बालकांना संदर्भ सेवा देते, म्हणजे रेफरल, की माता एखादी गरोदर माता असेल तर तिला तिने एकशे दोन क्रमांकावर कॉल केला तर तिला ती ॲम्ब्युलन्स तिच्या घरून पिकअप करते आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते.
अच्छा. हं. हं. ओके. हं, हं, हं.
प्रसूतीनंतर तीन दिवसानंतर तिला त्याच ॲम्ब्युलन्सनी घरी सोडलं जातं.
हं, हं, हं.
कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झालेल्या ज्या स्त्रिया असतात त्यांना देखील शस्त्रक्रियेनंतर घरी संद घरी पोहोचवण्याची पण त्याच्यामध्ये व्यवस्था आपण केलेली असते.
बरोबर. सर, अनेकदा असं आढळतं की आरोग्य तपासण्या करताना महिलांना खूप संकोच वाटत असतो, त्यामुळे त्या जनरली त्या ठिकाणी येत नाहीत किंवा ते करण्याकडे त्या त्या संपूर्ण सगळ्या तपासण्या टाळणं हा त्यांचा एक दृष्टिकोन असतो जनरली बघायला गेलं तर.
बरोबर.
मग या बाबतीमध्ये काय आवश्यक आहे, तर त्यांचं समुपदेशन करणं हे आवश्यक आहे, की त्यांना सांगितलं गेलं पाहिजे की बाबा हे सगळं तुमच्यासाठी आवश्यक आहे आणि त्याच्यात लाजेकाजेचं काही कारण नाही आहे किंवा काय. मग हे समुपदेशन करण्यासाठी म्हणा किंवा आणखीन काही इतर तशा तरतुदी या अभियानामध्ये आहेत का आणि त्याची अंमलबजावणी कशी केली जाते नेमकी?
हो, निश्चितपणे या अभियानाचा तो एक मुख्य भाग आहे की ज्या ब आपल्या भगिनी आहेत सगळ्या माता भगिनी, याच्यामध्ये आपण बघितलं तर रक्तक्षयाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांच्यामध्ये आढळून येतं.
बरोबर
कारण आपण बघा घर घरीसुद्धा आपल्याला लक्षात येतं की आपल्या घरामधल्या ज्या स्त्रिया असतात त्या अगदी जेवणसुद्धा करताना सगळ्या पुरुष मंडळींचं मुलांचं जेवण झाल्यानंतर शेवटी जेवणार, म्हणजे तिची तिच्याकडे स्वतःकडे लक्ष नसतं तिचं, ते कुटुंबाला कसं मला चांगल्यात चांगलं देता येईल हा तिचा नेहमी तिचा उद्देश असतो.
बरोबर. हं. हं.
तर त्यामध्ये मग निश्चितपणे तिचं स्वतःचं आरोग्याकडे पण लक्ष नसतं.
हं.
त्यामुळेच की काय म्हणजे शासनाने हा निर्णय घेतला की याच्यामध्ये माता भगिनींकडे विशेष लक्ष देऊन त्यांच्या तपासण्या कराव्यात. आता मी रक्तक्षयाबद्दल बोललो की बा रक्तक्षयाचं प्रमाण आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे माइल्ड ॲनिमिया वगैरे फार कॉमन आहे स्त्रियांमध्ये.
हं, हं. हं, हं.
तर ह्या अभियानाच्या माध्यमातून ॲनिमियावर आपण काउन्सिलिंग करतोय, समुपदेशन करतोय.
हं, हं.
फक्त म्हणजे त्यामध्ये आता ॲडोलसंट गर्ल्स असतात, ज्या किशोरवयीन मुलं मुली असतात, त्यांचं देखील समुपदेशन याच्यामध्ये आपण करतोय ॲनिमियावर, रक्तक्षयावर.
हं.
त्यानंतर मुलींमध्ये ज्या मासिक पाळीच्या समस्या असतात त्याच्यावर त्यांना आपण काउन्सिलिंग सेशन्स आपण देतोय.
हं.
पोषण एक विषय आहे, आहार म्हणजे जे बॅलन्स डाएट आपण म्हणतो, चांगला आहार असणे, संतुलित आहार कसा असावा या दे याबद्दल देखील या अभियानामध्ये चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे.
बरोबर. हं, हं. असावा. हं.
आणि महिला व बालविकास विभागामार्फत देखील याच्यामध्ये त्यांचे पण जे अंगणवाडी वर्कर्स आहेत, अंगणवाडीच्या माध्यमातून देखील हे काम चालणार आहे. म्हणजे एक थोडंसं समन्वय ठेवून आपण विविध विभागांचा त्याच्यामध्ये आपण काम करतोय.
तुम्ही आता रक्तक्षयाचा उल्लेख केला, ॲनिमिया आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, सिकल सेल ॲनिमिया म्हणजे ॲनिमियाचा आणखीन एक वेगळा प्रकार आहे तो.
होय,
या सिकल सेल ॲनिमियाची समस्या सुद्धा आज देशामध्ये खूप आहे मोठी, विशेष करून आदिवासी दुर्गम भागामध्ये, आदिवासी समाजामध्ये ही समस्या खूप आढळून येते, महिलांमध्ये सुद्धा आढळून येते. आज मला वाटतं देशभरामध्ये जवळपास पाच कोटी लोकांची तपासणी केली गेलेली आहे सिकल सेल ॲनिमियाबाबत. महाराष्ट्रात सुद्धा ती होत असते. याचे एकंदरीत परिणाम आपल्याला वास्तव स्वरूपात कसे पाहायला मिळतात?
सिकल सेल ॲनिमिया आपण म्हणाला त्याप्रमाणे काही पर्टिक्युलर कम्युनिटीमध्ये तो जास्त प्रमाणात आढळून येतो आणि काही आपल्याकडे जिओग्राफिकल टेरेन्स आहेत, जसं ट्रायबल डिस्ट्रिक्ट्समध्ये वगैरे ह्याचं प्रमाण थोडं जास्ती आहे.
बरोबर.
तर ह्या आता अभियानाच्या माध्यमातून देखील आपण सिकल सेलमध्ये पण आपण टेस्टिंग आपण त्याच्यावर भर दिलेला आहे. आणि यापूर्वी जे आपण आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण जे काही टेस्टिंग केलेले आहेत सिकल सेलचे, मग त्यामध्ये त्यांचं टेस्टिंग करणे, त्यांचं समुपदेशन करणे, त्यांना ते कार्ड आपण देतो त्या ठिकाणी सिकल सेल डायग्नोसिस झाल्यानंतर, तर त्याचं कार्डचं वाटप हा पण या अभियानाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
यामध्ये उद्देश तोच आहे की याच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि जे सिकल सेलने बाधित रुग्ण आहेत, त्रस्त आहेत, त्यांना जे लक्षणं आढळून येतात तर त्यांना त्यांचं सुखकर आयुष्य कसं होईल या दृष्टीने या अभियानामध्ये निश्चितपणे त्याचा एक समावेश केलेला आहे.
तुम्ही मगाशी पोषणाचा उल्लेख केलात, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कुपोषणामुळे होणारं बालकांचं मृत्यूचं प्रमाण किंवा मातांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. आता हळूहळू ते कमी होतंय, पण अजूनही ते पूर्णपणे संपुष्टात आलेलं नाही. आता ते पूर्णपणे संपुष्टात आणण्याच्या दृष्टीनं अनेक उपक्रम राबवले जातात आपल्याकडे. म्हणजे उदाहरणार्थ मातांची प्रसूतीपूर्व चाचणी करणं, त्यांच्या चाचण्या प्रसूतीपूर्व करत राहणं, प्रसूती दरम्यान म्हणजे प्रसूती काळामध्ये गरोदर राहिल्यापासून त्या तेवढ्या काळामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वैद्यकीय तपासण्या करत राहणं, हे अशा प्रकारचे उपक्रम नेहमी राबवले जातात. तर याबद्दल काय सांगता येईल? याचे एकंदर परिणाम आपल्याला समाजामध्ये कसे दिसून येतात? या अभियानाच्या अनुषंगाने सुद्धा ते महत्त्वाचं आहे.
निश्चितपणे याच्यामध्ये मग एक समन्वय जे मी मगाशी म्हणालो, महिला आणि बालविकास विभागाच्या माध्यमातून जे अंगणवाडी वर्कर्स, आमचे ए एन एम, आशा या माध्यमातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत की जी काही कुपोषित मुलं आहेत, म्हणजे अतिकुपोषित असतील, मध्यम कुपोषित असतील, तर त्यांना या ठिकाणी आपण आपल्या आरोग्य केंद्रांमध्ये बालरोग तज्ज्ञांच्या मार्फत आपण त्यांची तपासणी करून घेणार आहोत.
हं, हं, हं.
आणि ज्या मुलांना काही त्याच्यासोबत काही व्याधी असेल की तीव्र कुपोषित असतील तर त्यांना आपल्याकडे न्यूट्रिशन रिहॅबिलिटेशन सेंटर आहेत आपल्या आरोग्य विभागामध्ये, एन आर सी आपण त्याला म्हणतो, रिहॅबिलिटेशन सेंटर, तर तिथे आपण त्यांना ॲडमिट करतो.
हं. हं. बरं. हं, हं, हं.
त्या त्यांना तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवलं जातं त्या ठिकाणी, दोन आठवडे ॲडमिट आपण करतो आणि ते त्या ठिकाणी त्यांना आहार दिला जातो. त्याची मातेला पण त्या ठिकाणी आपण आहार देतो आणि त्या मातेला विशेष म्हणजे त्या बाळाला म्हणजे हाय प्रोटीन डाएट कशा पद्धतीनं, प्रथिनयुक्त आहार कसा द्यावा, कसा बनवावा, ह्याचं देखील आमचे जे डायटिशियन असतात ते ट्रेनिंग देतात त्याच्यामध्ये.
हं, हं. अच्छा.
आणि आपल्याकडे ह्या माध्यमातून निश्चितपणे आता आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, अवेअरनेस पण आता बऱ्यापैकी वाढलेला आहे.
हं, हं, हं.
लोक येतात, एन आर सीमध्ये ॲडमिट होतात आणि त्यांना त्या ठिकाणी बुडीत मजुरी पण दिली जाते.
हं, हं, हं.
कारण मेन काय म्हणजे आदिवासी ग्रामीण भागात की बाबा ह्या बाळाला ॲडमिट केलं पंधरा दिवस आपली मजुरी बुडेल अशी त्या आईला काळजी असते, त्यामुळे ते ॲडमिट व्हायला तयार नाही होत.
हं.
त्यामुळे शासनाने तेही प्रोव्हिजन केलेलं आहे की यांना बुडीत मजुरी देऊन आपण त्या आई त्या बाळासोबत राहते, एक पंधरा दिवसामध्ये त्याचं वजन वेट गेन होतं, तिला आहाराबद्दल सगळी कल्पना मिळते.
बरोबर.
ह्या अभियानासह आता मला वाटतं राष्ट्रीय पोषण महा मास आपण म्हणतो, राष्ट्रीय पोषण मास हा ही एक संकल्पना किंवा हा एक कार्यक्रम सुद्धा सुरू झालेला आहे.
हो.
तर यंदाची यावर्षीची नेमकी संकल्पना यामागची काय आहे, याबद्दल नेमकं काय सांगता येईल आपल्याला?
आता हा जो पोषण माह आपल्या महिला व बाल विकास माध्य विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने आता लॉन्च केलेला आहे आणि हे दोन्ही ॲक्टिव्हिटी पॅरलल सुरू आहेत. यामध्ये तोच भाग आहे की बाबा याच्यामध्ये समुपदेशन अंगणवाडीच्या माध्यमातून किंवा आमच्या ज्या आशाताई आणि आमच्या एन एम आहेत त्यांच्या माध्यमातून त्या मातांना, त्यानंतर जे किशोरवयीन मुली आहेत त्यांचं समुपदेशन पोषणाबद्दल की तिचा आहार कसा असला पाहिजे, आहारामध्ये काय कंपोनंट्स असले पाहिजेत, रक्तक्षय टाळण्याच्या दृष्टीने तिने काय केलं पाहिजे, या सर्व गोष्टी त्यांना ह्या आमच्या वर्कर्सच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी दिल्या जातात.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि आवश्यकतेनुसार मग ती लक्षणं जी आढळून आली तर त्याप्रमाणे त्यांना रक्तक्षयासाठी मग त्यांची हिमोग्लोबिनची चाचणी केली जाते आपल्या आरोग्य संस्थेच्या माध्यमातून आणि मग गरजेनुसार त्या मुलींना आणि मातांना त्या ठिकाणी रक्तक्षयाचा उपचार त्या ठिकाणी मोफत दिला जातो.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. तुम्ही सुरुवातीला एक सहज उल्लेख केलात की हे अभियान सुरू आहे, अर्थातच ते महिलांसाठी आहे, महिलांच्या अनुषंगाने त्यांच्या अपत्यांसाठी आहे, कारण त्या एकमेकांना पूरक गोष्टी आहेत. हे करत असताना पुरुषांना सुद्धा तुम्ही सामावून घेताय त्या अभियानामध्ये, तर त्याच्यावरती तुम्ही जरा जास्त प्रकाश टाका की पुरुषांवरती कसा भर दिला जातोय, त्यांना तिकडे कसं आकर्षित केलं जातंय, की अदरवाईज पुरुषांची मानसिकता असते हे महिलांचं आहे, आम्ही कशासाठी जाऊ, तर त्यानिमित्ताने नेमकं कसं काय केलं जातंय?
नक्की नक्की नक्की. म्हणजे याच्यामध्ये नाही नाही असं असं म्हणजे जरी आपलं म्हणजे केंद्रबिंदू आपण महिला आणि बालका असं म्हणत असलो तरी या अभियानामध्ये पुरुष मंडळी जरी आपल्या कोणाला काही त्रास असेल, व्याधी असतील, ते निश्चितपणे आपण आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये संपर्क साधून त्या ठिकाणी याच्यामध्ये तज्ज्ञांच्या सेवा आपण उपलब्ध करून घेऊ शकता.
हम्म. हम्म, पण त्यांना म्हणजे आकर्षित करून घेण्यासाठी म्हणून काही आणखीन वेगळे प्रकार किंवा काय, जसं तुम्ही मगाशी आशा सेविकांचा उल्लेख केलात महिलांना हे करण्यासाठी, तिकडे आणण्यासाठी किंवा काय, मग पुरुषांचं म्हणजे समुपदेशन कसं करणार या बाबतीमध्ये, त्या त्या अनुषंगाने काय आहे?
आपण हां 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 नाही आता आमचे त्यामध्ये आमचे वर्कर्स जे आहेत ना, म्हणजे आशा N M M P W जे गृहभेटी देतात, आता समुदाय आरोग्य अधिकारी आहेत आपल्या विभागामध्ये जे प्रत्येक उपकेंद्राच्या ठिकाणी आहेत, ते ते पण गृहभेटी देतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि गृहभेटीमध्ये गेल्यानंतर ते फक्त महिला मुलं नाही, ते सर्वांचंच, मग तिथे वयस्कर गृहस्थ असतील, पुरुष मंडळी असतील, इतर मुलं असतील, सर्वांचंच त्या ठिकाणी समुपदेशन केलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांना आवश्यकतेनुसार त्यांना सल्ला दिला जातो, समुपदेशन केलं जातं.
बरोबर. या अभियानाच्या निमित्ताने महिलांना तुम्ही काय आवाहन कराल त्यांना, म्हणजे तुमच्या त्या अभियानातल्या उपक्रमांद्वारे ते होतच असणार आहे, पण आता या मला वाटतं कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहोत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचणार आहोत, तर तुम्ही काय आवाहन कराल?
बरोबर. यामध्ये मुख्य तर मी सर्व माता भगिनींना एक आवाहन करेल की आपण या संधीचा निश्चितपणे लाभ घ्यायला पाहिजे. हे अभियान ग्रामीण भागात तसंच शहरी भागात पण आहे, त्यामुळे आपण आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आपली आरोग्य तपासणी निश्चितपणे करून घ्यावी.
तुमच्या ज्या आवश्यक त्या चाचण्या तुम्हाला गरजेनुसार तिथे मोफत करून दिल्या जातील. आवश्यक ते औषधोपचार देखील आपल्याला त्या ठिकाणी मोफत मिळणार आहेत. काही संदर्भ सेवा म्हणजे कोणाला काही मोठा आजार असेल, काही निदानामध्ये काही लक्षात आलं तर निश्चितपणे आपल्याला जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेज या ठिकाणी संदर्भित करून त्या देखील सेवा आपल्याला मोफत दिल्या जातील. तर मी सर्वांना म्हणजे माता भगिनींना हेच आवाहन करेल की हे तुमच्यासाठी अभियान मोदी शासन सरकारने आणि आपल्या आरोग्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी राज्यामध्ये देखील लाभव राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर याचा निश्चितपणे आपण सर्वांनी लाभ घेतला पाहिजे एवढं मी आवाहन करेल.
अगदी सर, आता हे अभियान सध्या सुरू आहे, हे दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. पण शासनातर्फे ज्या इतर काही आरोग्यविषयक योजना असतात किंवा आरोग्याशी निगडीत किंवा महिलांशी निगडीत आणखीन काही इतर योजना सुरू असतात, नेहमीच म्हणजे सुरू असतात, त्यांचा लाभ तुम्ही कधीही घेऊ शकता. त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल? म्हणजे अशा कुठल्या कुठल्या योजना आहेत, त्याचे नेमके कसे लाभ मिळतात, त्याचा उपयोग महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून कसा होऊ शकतो?
बरं, आता काही महत्त्वाच्या आता महिलांसाठीच्या योजना सांगतो मी की यामध्ये आपल्याकडे सर्वप्रथम मला सांगायला निश्चित आवडेल या ठिकाणी की आरोग्य विभागाच्या माध्यमातून ज्या काही आपण सेवा देतो त्या सर्व मोफत आहेत.
बरोबर.
म्हणजे साधारणतः ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून एका शासन निर्णयाद्वारे तो निर्णय घेण्यात आला आणि सर्व सेवा आरोग्य सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये मोफत आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते ॲडमिशन असो, कुठल्या एक्सरे असो, सोनोग्राफी असो, सर्व सर्व टेस्ट, ब्लड टेस्ट असो, सगळं फ्री आहे.
बरोबर.
संदर्भ सेवा फ्री आहे. ही एक फार चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ग्रामीण भागामध्ये आज ज्या ठिकाणी आपली रुग्णालय आहेत, पी एस सी आहेत, तिथल्या माता भगिनींना आणि सर्व मंडळींना आपल्याला माहिती असलं पाहिजे की त्याचा आपण निश्चितपणे लाभ घेतला पाहिजे. आणि आपल्याकडे स्पेशालिटी सेवामध्ये जर बघितलं आपण तर आपल्याकडे प्रसूती सेवा, त्यानंतर सिझेरियनची सेवा आपल्याकडे ज्या ज्या रुग्णालयामध्ये मिळते त्या ठिकाणी आपण त्या मातांना आपण तिथे ॲडमिट करतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
प्रसूतीनंतर तीन दिवस तिला मोफत आहार देतो, मोफत चाचण्या, मोफत उपचार सगळं दिलं जातं. सिझेरियन शस्त्रक्रिया झाली तर तिला सात दिवस आपण तिथे ॲडमिट ठेवतो.
बरोबर.
त्यामध्ये जननी सुरक्षा योजना आहे आपल्याकडे की प्रसूती आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये वाढाव्यात म्हणून त्या मातांना म्हणजे जी जर शहरी भागातली असेल तर तिला सहाशे रुपये आपण देतो आणि जर ती ग्रामीण भागातली असेल तर सातशे रुपये.
हम्म, हम्म, हम्म. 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 बरोबर.
त्यानंतर जननी शिशु सुरक्षा योजना कार्यक्रम आहे, त्यामध्ये माता आणि बालकांना एक वर्षापर्यंत जन्मानंतर त्यांना संदर्भ सेवा, औषधोपचार सगळ्या ह्या फॅसिलिटी मोफत दिल्या जातात.
बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या योजना आहेत. मी ॲम्ब्युलन्स सेवेबद्दल तर आपल्याशी बोललोच मगाशी, एकशे दोन, एकशे आठ.
हम्म, हम्म. मगाशी बोललात तुम्ही. हम्म.
एकशे आठबद्दल मला सांगायचं म्हणजे की जे अत्यवस्थ रुग्ण असतात, म्हणजे सर्पदंश झाला किंवा एखादी पॉयझनिंगची केस आहे किंवा एखादा हार्ट अटॅकची केस आहे, तर अशा अशा केसेससाठी एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सचा आपण वापर करतो.
हम्म. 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 बरोबर.
एकशे आठ डायल केल्यानंतर ती ॲम्ब्युलन्स आपल्याला ती सेवा आपल्याला देण्यात येते.
बरं सर, ह्या झाल्या तद्दन आरोग्यविषयक सेवा किंवा आरोग्यविषयक योजना. पण मगाशी मी म्हटलं तसं की बाबा महिलांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या इतरसुद्धा योजना केंद्र सरकार पण राबवत आहे. उदाहरणार्थ म्हणायला गेलं आपण तो उज्ज्वला गॅस जोडणी योजना आहे, त्याच्याद्वारे तुम्हाला गॅसची जोडणी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये मिळते, नाही का? त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये गॅसची जोडणी मिळाल्यामुळे पूर्वापार जो लाकूड फाटा गोळा केला जायचा आणि मग ते लाकडं जाळायची, त्याच्यामध्ये चुली पेटवायच्या, त्याच्यातून धूर निर्माण व्हायचा, धूरमुक्त तुमचं स्वयंपाकघर झालेलं आहे.
हो, नक्कीच.
हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे, तर त्याविषयी पण सांगा आणखीन जास्तीत जास्त महिलांनी त्याचा कसा लाभ घ्यावा.
तो तसा आरोग्य विभागाचा विषय नाही आहे, पण निश्चितपणे त्या योज योजनेमुळे शासनाच्या की आपण जे फुफ्फुसाचे आजार म्हणतो आपण किंवा अस्थमा असेल, कारण तो धूर जो आहे तो त्याच्याने निश्चितपणे त्या स्त्रीच्या शरीरावर दुष्परिणाम होतच असतात.
हम्म
त्यामुळे निश्चितपणे ह्या गॅसमुळे तर फायदा झालेलाच आहे.
बरोबर. आता हे अभियान तुम्ही राबवता, हे अभियान राबवत असताना त्याच्यामध्ये तुमचे कर्मचारी तिकडे कार्यरत असतात, जे त्यांचं समुपदेशन करत असतात, त्यांना सहाय्य करत असतात.
हो.
तर हे जे आरोग्य कर्मचारी आहेत या शिबिरामध्ये काम करणारे, त्यांचं प्रशिक्षण कसं केलं जातं?
आता ह्याच्यामध्ये आता हे कॅम्पेन मागच्या साधारणतः सतराला जे सुरू झालं त्याच्या आधी आठवड्याभरापासून याची सगळी पूर्वतयारी चालू होती.
बरोबर.
प्रत्येक टप्प्यावर म्हणजे राज्यस्तरावरून जे वरिष्ठ डिस्ट्रिक्ट लेवल, डिव्हिजनल लेवल अधिकाऱ्यांच्या बैठका आम्ही घेतल्या, त्याच्यामध्ये पूर्वतयारी बैठका, त्यानंतर डिस्ट्रिक्टवरून त्याचं नियोजन, प्रत्येक ठिकाणी त्याच्या बैठका आणि सूचना, मार्गदर्शक सूचना केंद्राकडून आलेल्या सर्व अगदी तळागाळापर्यंत आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांपर्यंत त्या दिल्या गेल्या, त्यांची प्रशिक्षणं घेतल्या गेली यामध्ये की हे अभियान कशा पद्धतीनं राबवायचं.
हम्म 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 हम्म
आणि आमच्याकडे तसा प्रशिक्षण कार्यक्रम हा नियमित चालत असतो.
बरं.
म्हणजे प्रत्येक आरोग्य कर्मचाऱ्यांचं विविध जे राष्ट्रीय कार्यक्रम आहेत, आता क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम आहे, त्यामध्ये आता ह्या अभियानाचा तो एक महत्त्वाचा भाग आहे की क्षयरोगा जे रुग्ण आहेत त्यांना शोधणे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये.
हम्म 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 हम्म
तर त्यासाठी म्हणजे हे सर्व प्रशिक्षित असतात आमचे आरोग्य कर्मचारी, तर त्यांना ते ते त्यांना लक्षणं काय असतात, त्यांना कुठे संदर्भ सेवा द्यायची, कुठे रेफर करायचं, रक्तदाब आहे, मधुमेह आहे, हृदयविकार आहे, किंवा ते तीन प्रकारचे कॅन्सर प्रामुख्याने अभियानामध्ये आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हम्म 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 ओके. हम्म हम्म
त्यामध्ये जर आपण बघितलं तर म्हणजे सर्वायकल गर्भमुखाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर आणि तोंडाचा कॅन्सर, तर ह्याचं स्क्रीनिंग कसं करावं, अगदी बेसिक स्क्रीनिंग आमचा जो उपकेंद्राचा आरोग्य कर्मचारी आहे त्यालाही माहिती आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे ते अर्ली डायग्नोसिस ज्याला म्हणतो आपण, अगदी लवकर निदान होण्याच्या दृष्टीने हे सर्व प्रशिक्षित असतात.
बरोबर. हम्म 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 हम्म
तिथून ते गरजेनुसार मग ते स्पेशलिस्टकडे रेफर होतात, मग स्पेशलिस्टकडे गेल्यानंतर पुढच्या टेस्टिंग होऊन त्याचं निदान होतं.
हम्म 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 सर, मला जाता जाता थोडक्यात सांगा की स्त्रियांनी स्वतःला स्वस्थ राखण्यासाठी किंवा निरोगी राखण्यासाठी त्यांनी सर्वसाधारणपणे आयुष्यातल्या कुठल्या सवयी आपल्या अंगी बाणवाव्यात?
निश्चितपणे सर्व आता अगदी किशोरवयीन मुली जे आहेत किंवा आपल्या माता भगिनी आहेत, सर्वांना मी आवाहन करेल की आपण आपलं आहार चांगला ठेवला पाहिजे सर्वप्रथम, ते महत्त्वाचं आहे. ज्याला आपण संतुलित आहार म्हणतो त्या पद्धतीनं तुमच्या आहारामध्ये प्रथिनं, त्यानंतर कार्बोहायड्रेट्स आणि लिपिड्स हे सर्वांचं प्रमाण योग्य असलं पाहिजे. मल्टीव्हिटॅमिन्स तुम्हाला मिळाले पाहिजेत. मग फळभाज्या असतील, त्याच्यानंतर फ्रूट्स असतील, ते आपण त्याच्यामध्ये घेतल्या पाहिजेत. संतुलित आहार एकूणच आपला असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर
नियमित व्यायाम आणि त्या ठिकाणी योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी आपण करू शकतो, त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
बरोबर. सोबतीने स्वतःचं मानसिक स्वास्थ्य नीट राखणं, ताणतणावाचं व्यवस्थापन करणं, ह्या सुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये आल्यात.
नक्कीच नक्कीच मानसिक स्वास्थ्यासाठी हे काही बाबी आवश्यक आहेत.
अगदी म्हणजे आपण बघतो सर की महिला ही समाजाची मुख्य शक्ती आहे, कारण महिलेच्या उदरातून समाजाची निर्मिती होत असते.
नक्कीच.
त्याच्यामुळे उदरात असल्यापासून समाजाची जडणघडण होत असते. तेव्हापासून जो प्रवास सुरू होतो जडणघडणीचा समाजाच्या, तो नंतर पुढे सुद्धा सुरू राहतो. म्हणजे ही समाजाचीच फक्त शक्ती नाही आहे, फक्त कुटुंबाची शक्ती नाही आहे, संपूर्ण देशाची, राष्ट्राची सुद्धा ती एक ताकद आहे महिला. त्याच्यामुळे महिलांकडे लक्ष देणं आणि महिलांनी स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहेच, पण त्या सोबतीने समाजाने आणि तिच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांनी सुद्धा महिलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांना कशा संधी मिळू शकतील जास्तीत जास्त ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आपण या संदर्भात आज या कार्यक्रमामध्ये आलात, सहभागी झालात आणि चांगली माहिती दिली, आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
झलक ताऱ्यांची कार्यक्रमाचा विशेष भाग, सुप्रसिद्ध दिग्दर्शक एन चंद्रा यांची मुलाखत आणि कलाकार.